नमस्कार, आज आपण बनवतोय बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी मस्त भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी कशी बनवायची याची रेसिपी. आणि ह्या शंकरपाळ्यांना तुम्ही बघू शकतात किती मस्त याला लेयर्स आलेले आहेत आणि खुसखुशीत इतक्या झालेल्या आहेत की तुम्ही खाताना बिस्किट खाताय की शंकरपाळी हे सुद्धा समजणार नाही. आणि यासाठी योग्य प्रमाण, योग्य मापसुद्धा मी सांगितले आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ही शंकरपाळी बघा आतपर्यंत अशी मस्त अशी तळलेली, कुठंही कच्ची वाटत नाही आहे आणि ती साईजसुद्धा डबल झालेली तुम्ही बघू शकता. आणि एकदम तोडताच याचा हातावरती जसा भुगा होतो बिस्किटासारखा, एवढं छान आपली शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. चला तर वेळ वाया न घालवता लगेच हे आपण शंकरपाळी कशी बनवायची याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करा. शंकरपाळ्या बनवण्यासाठी ना मी इथे एक वाटी घेतली आणि ह्याच वाटीने इथं 3 वाटी एवढा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर तुम्ही कुठलीही एखादी वाटी सेट करायची, त्यानेच माप घ्यायचे आणि मैदा गच्च असा भरून घ्यायचा. तर बघू शकता इथं 3 वाटी एवढा मी मैदा एका चाळणीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, म्हणजे यातला सगळं काही कचरा निघून जातो. तर बघू शकता अशा पद्धतीने हा मैदा मी इथं चाळून घेतलेला आहे. आता जेवढा मैदा घेतलेला आहे आपण त्याच वाटीने आपल्याला इथं पाऊण वाटी एवढं तूप घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं ज्या वाटीने मी इथं 3 वाटी मैदा घेतले ना त्याच वाटीने इथं पाऊण वाटी एवढं तूप घेतलेले आणि तूप हे वितळलेलंच घ्यायचं आहे, घट्ट तूप घ्यायचं नाही, नाहीतर याचा आपल्याला अंदाज चुकतो. तर वितळलेलं तूप इथं पाऊण वाटी तूप घेतलेले. आता हे तूप एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी दुसऱ्या वाटीमध्ये टाकून हे तूप एकदम कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि हे तूप आपल्याला ह्या मैद्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला हे चमच्याने व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला व्यवस्थित हे तूप सगळ्या मैद्याला असं चोळून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने व्यवस्थित त्याला चोळायचं म्हणजे काय होतं की हे तूप सगळ्या मैद्याला असं चोळलं जातं आणि यातल्या सगळ्या गाठी मोडतात आणि हा मैद्याला तूप व्यवस्थित सगळं चोळलं जातं, त्यामुळं आपल्या शंकरपाळ्या बनतात ना एकदम खुसखुशीत बनतात. त्यामुळं लक्ष ठेवायचं आहे की दोन्ही हाताने व्यवस्थित असं हे तूप या मैद्याला चोळून लावून घ्यायचं आहे. बघू शकता असं आपण हातामध्ये याचे असा गोळा बांधल्यानंतर असं घट्ट असा गोळा तयार होतो, बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे जे तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता लगेच हे थोडा वेळ आपण साईडला ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ज्या वाटीने आपण ना मैदा घेतला आहे ना त्याच वाटीने इथं पाऊण वाटी एवढी साखर घ्यायची. तर जेवढं तूप घेतले ना मी इथं तेवढीच साखर घेतलेली आहे. तूप, साखर आणि दूध आपल्याला एकदम याचं सारखंच प्रमाण ठेवायचं आहे. तर मी इथं एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी एवढी साखर टाकून घेतली आणि त्याचमध्ये मी इथं पाऊण वाटी एवढं दूध टाकून घेतलेलं आहे. तर दूध अगोदर गरम करून घेतलं होतं, नंतर थंड झालेलं दूध आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मी इथं गॅस चालू करून गॅसवरती याला थोडंसं साखर वितळून घेतलेली आहे आणि अजिबात याला 1 तार किंवा 2 तारे पाक करायचा नाही, फक्त साखर वितळणे एवढंच मी याला गरम करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे मिश्रण मी इथं थंड करून घेतलेलं आहे आपलं दूध आणि साखरेचं हे मिश्रण. आता लगेच आपण हे पीठ मळून घेऊया.
तर ह्या मैद्यामध्ये आपल्याला हे मिश्रण सॉरी साखर आणि दुधाचं मिश्रण थोडं थोडं टाकत ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त असं एक्स्ट्राचे दूध वगैरे टाकायची अजिबात गरज लागत नाही. जेवढं आपलं हे दूध आणि साखर याच्यातच हे आपलं पीठ व्यवस्थित असं मळलं जातं. आणखी आपल्याला वरून दूध किंवा पाणी टाकायची अजिबात गरज लागत नाही. एवढं जेवढं मी माप सांगितलं एकदम परफेक्ट आहे. तुम्ही जर एवढ्या मापात बनवलं तर अजिबात चुकणार नाही. तर बघू शकता सगळं दूध मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना एक लक्ष ठेवायचं की आपल्याला अजिबात जोर देऊन नाही मळायचं आहे. जसं आपण चपाती किंवा पुरीसाठी पीठ मळतो अजिबात तसं पीठ मळायचं नाही आहे. पीठ हे हलक्या हातानेच मळून घ्यायचं, जास्त जोर द्यायचा नाही. हलक्या हाताने मळून घ्यायचं म्हणजे छान याच्या शंकरपाळ्या अशा बनतात. बघू शकता अशा पद्धतीने मी हलक्या हाताने फक्त हे पीठ मळून घेतलेले आणि अजिबात जोर दिलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फक्त एक जीव असं करून घ्यायचं, एकत्रित असं हे पीठ मळून घेतलेले आहे. बघू शकता छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि एक्स्ट्राचं अजिबात दूध पाणी टाकायची गरज लागलेली नाही. जेवढं आपण मिश्रण तयार करतो तेवढ्या याच्यातच आपलं छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला काय करायचं आहे, 10 मिनटं याच्यावर झाकण ठेवून छान असं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता इथं 10 मिनिट झालेले आणि 10 मिनिटानंतर छान असं आपलं पीठ मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं असं घट्ट तयार झालेलं आहे. आपल्याला असंच घट्ट पीठ पाहिजे, जास्त पातळ पीठ नाही पाहिजे. तर अशा पद्धतीचं पीठ तयार झालं तरच आपल्या छान अशा शंकरपाळ्या बनवून तयार होतात. आता त्यातला एक उंडा मी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हलका हाताने थोडंसं असं याला गोल करून घ्यायचं आणि आपल्याला पोळपाटावर ठेवून असं छान लाटून घ्यायचे. जसं आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे, पण जास्त पातळ नाही लाटायचे, थोडंसं याला जाडसर असं लाटून घ्यायचे आणि जास्तही जाड नाही ठेवायचे किंवा जास्तही पातळ नाही, एकदम मिडियममध्ये याला आपल्याला लाटून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं लाटून घेतलेले, तुम्ही बघू शकताय थोडंसं याला मी जाडसर ठेवलेले आहे. तर आता काय करायचं सुरुवातीला याला आपल्याला चौकोनी आकारामध्ये असं कट करून घ्यायचं, असं साईडचं याच्या किनार कट करून घ्यायचं आहे. आता याच्या शंकरपाळ्या जास्तही मोठ्याल्या नाही किंवा जास्तही छोट्याल्या नाही, एकदम मिडियम आकारामध्ये चौकोनी आकारात ह्या शंकरपाळ्या आपल्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. तर बघू शकता कट करण्यावरून समजत असेल मस्त अशा शंकरपाळ्या कट होऊ राहिल्यात आणि छान अशाला लेअरसुद्धा आलेले तुम्ही बघू शकता. त्या शंकरपाळ्या तेलात टाकल्यानंतर आपण आणखी फुलतात. तर बघू शकता छान अशा शंकरपाळ्या दिसू राहिलेल्या आहे. आता ह्या शंकरपाळ्या आपण तळून घेऊयात. आता शंकरपाळी तळण्यासाठी नाही तर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये शंकरपाळी टाकल्यानंतर लगेचच तेलाला अशा बुडबुड येतात, म्हणजे आपलं हे तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. आता लगेच याच्यामध्ये शंकरपाळ्या आपल्याला सोडून घ्यायच्यात आणि सुरुवातीला 2-3 मिनटं अजिबात हलवायचं नाही आहे. 2-3 मिनटानंतर आपल्याला हलक्या हाताने याला हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान अशा लेयर्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. भरपूर भरपूर अशा मस्त अशा याला लेयर्स यायला लागलेले तुम्ही बघू शकता. आणि शंकरपाळ्या आपल्याला कमी ते मिडियम गॅसवरती तळून घ्यायच्यात.
एकदम छान, एकदम खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. आता आपल्याला याला सतत हलवत असं सगळ्या बाजूने आपल्याला सारख्या अशा कलरवरती या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. अशा लेयर्स आलेले तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं, जास्त डार्कसुद्धा याला करून घ्यायचं नाही आहे. तर बघू शकता छान अशा शंकरपाळ्या तळलेल्या आहेत. आता आपल्याला जास्त याला डार्क करायचं नाही आहे, कारण आपण या शंकरपाळ्या तेलामधून बाहेर काढल्यानंतरसुद्धा याला त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. त्यामुळे आपल्या हलक्या कलरवर त्याला काढून घ्यायचे. तर लगेच आपल्याला याला काढून घ्यायचे. तर बघू शकता छान अशा लेयर्स याला आलेले आहेत. तर या शंकरपाळ्या आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा तळून घ्यायच्यात. तर मी इथं सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहे आणि दिसायला किती छान दिसू राहिलेले आहे. भरपूर असे लेयर्ससुद्धा आलेले आहेत. तुम्ही जर या पद्धतीने बनवले ना तर तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही पहिल्या वेळेस जरी बनवत असताना तुमच्या शंकरपाळ्या अजिबात चुकणार नाही, कारण एकदम परफेक्ट, एकदम योग्य माप मी सांगितलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा आणि बघू शकता याला लेअरसुद्धा किती आलेले आहे आणि खुसखुशीत ते एवढं झालेलं आहे ना, तुम्हाला काय सांगू. जेव्हा तुम्ही बनवता ना तेव्हा तुम्हाला समजा भरपूर अशा खुसखुशीत झालेल्या आहे, कुठंही कडक नाही आहे, एकदम आतपर्यंत तळल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त तोंडास टाकताच विरघळतील एवढ्या आपल्या छान शंकरपाळ्या बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण तुम्ही एक लाईक केला ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं. त्यामुळं आवडली असेल रेसिपी तर लाईक नक्की करा. बघू शकता शंकरपाळी हातावर तोडल्याबरोबर मस्त अशा बिस्किटासारख्याचा भुगा होतो. याच्यावरून तुम्हाला समजत असेल आपली शंकरपाळी किती मस्त खुसखुशीत बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशी माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. आणि याआधीसुद्धा मी मोदकाच्या रेसिप्या भरपूर अशा अपलोड केल्या, त्यासुद्धा नक्कीच बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.